नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या के एम मराठी माहिती या यूट्यूब चॅनलमध्ये. सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आलेली आहे. ऐन दिवाळीच्या तोंडावर खाद्यतेलांच्या दरामध्ये मोठी घसरण झालेली आहे, त्यामुळे ग्राहकांना खूप मोठा दिलासा भेटणार आहे. नवीन खाद्यतेलाचे दर कशा पद्धतीने राहणार हे सर्व सविस्तरपणे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. सीमा शुल्क रद्द केल्यामुळे खाद्यतेलाचे दर कमी झालेले आहेत आणि ग्राहकांसाठी मोठी दिलासादायक बातमी समोर आलेली आहे. केंद्र सरकारने खाद्यतेलावरील सीमा शुल्क रद्द केल्यामुळे तेलाच्या आयातीत वाढ झालेली आहे. याचा परिणाम दर घसरणीवर झाला आहे. दोन महिन्यात वीस ते पंचवीस टक्क्यांनी दर उतरलेले आहेत. रशिया युक्रेन युद्धामुळे डिसेंबर जानेवारीपासून खाद्यतेलाचा भडका उडाला होता. तेलाची आयात थांबल्याने दरवाढ होत होती, परंतु आता सरकारने तेलावरील सीमा शुल्क रद्द केलेले आहेत. सर्वसाधारण नागरिकांना आता सणासुदीच्या हंगामात तेलाचे दर घसरल्यामुळे त्यांचा फायदा होणार आहे. देशात वर्षाला दोनशे पन्नास टन खाद्यतेलाचा वापर होतो, त्यापैकी एकशे चाळीस टन तेल साठा आयात केला जातो. बाजारपेठेत सध्या मलेशिया, अर्जेंटिना, इंडे इंडोनेशिया येथून तेलाची आयात होत आहे. तसेच युक्रेनमधून सूर्यफूल तेलाची वीस ते तीस टक्के आयात सुरू झालेली आहे. एकूण गरजेपैकी साठ टक्के तेल आयात करण्यात येते, तर दे देशातील तेल उत्पादनातून उर्वरित चाळीस टक्के गरज भागवली जाते. देश आयात तेलावर अधिक अवलंबून आहे. अन्य खाद्यतेलाचे दर उतरत असले तरी शेंगदाणा तेलाचे दर मात्र चढेच आहेत. चीनमध्ये शेंगदाणा आणि त्या तेलाची निर्यात अधिक प्रमाणात होत आहे. महाराष्ट्र व गुजरातमधून महिन्याला दोन हजार मेट्रिक टन शेंगदाणा तेलाची निर्यात होत आहे. त्यामुळे या तेलाचे प्रति किलो दर एकशे ऐंशी ते एकशे पंच्याऐंशी रुपये आहेत. तेलाचा प्रकार बघा आणि त्यांचे रेट सुद्धा दिलेले आहेत. अगोदर सूर्यफूल तेल एकशे ऐंशी ते एकशे पंच्याण्णव रुपये किलो होते, आता त्याच्या पाठीमागे एकशे चाळीस ते एकशे पंचेचाळीस होणार आहे. सोयाबीन सोयाबीन तेल एकशे पंचावन्न ते एकशे पन्नास होते, त्याचा दर आता एकशे वीस ते एकशे पंचवीस प्रति लिटर राहणार आहे. पाम तेल एकशे पस्तीस ते एकशे पंचेचाळीस रुपये लिटर होते, त्याचा दर आता सध्या शंभर ते एकशे पाच रुपये राहणार आहे. शेंगदाणा तेलाचे दर मात्र आहे तेच आहेत बघा, एकशे ऐंशी ते एकशे पंच्याऐंशी रुपये लिटर शेंगदाणा तेल आहे, त्याचे दर आहे तेच आहेत. गेल्या सहा महिन्यापासून तेलाचे दर वाढल्यामुळे विक्री सुद्धा कमी झालेली आहे. आता सीमा शुल्क रद्द केल्यामुळे तेलाचे दर दररोज एक दोन रुपयांनी कमी होत आहेत. हेच दर आणखी कमी होण्याची शक्यता आहे अशी माहिती सुदाम कोर यांनी दिलेली आहे. कोरोना काळात उत्पादन कमी झाले होते, आता ते वाढत आहे.
त्याचप्रमाणे रशिया युक्रेन युद्धाचाही परिणाम यावर झाला होता, त्यामुळे सर्वसाधारण नागरिकांना खाद्यतेल परवडत नव्हते अशी माहिती रवींद्र बदान व्यापारी ना नामपूर यांनी दिलेली आहे. हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे आणि ऐन दिवाळीच्या तोंडावर तेलाच्या दरामध्ये मोठी घसरण होणार आहे अशी माहिती आपल्या समोर आलेली आहे. जास्तीत जास्त मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि अशाच नवनवीन अपडेट्स पाहण्यासाठी आपल्या के एम मराठी माहिती या यूट्यूब चॅनलला.